पहिल्या पहिल्यापासून.
म्हणून सांगू तुला.
हां, कसं घडी घालायची नाही?
हा, माय नेम. हे बघ, असं नाही,
हां, आणि आणि कसं नाही?
असं आणि असं कसं नाही बे, असं तसं बॅ असं नाही घालायचे. बघ नीट आपण असं हात असं नाही ठेवायचे ते, असं नाही ठेवायचे हात.
हम्म, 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 हम्म. What
माय आणि असं असंच म्हणायचं. कसं असं असं नाही, हे असं नाही असायचं. बघ,
कसं असायचं?
My name is Pranshu Pritam Haripurkar, Lala Pargaon.
हं. आहा आहा Where do you live?
नाही, well do you? My name is, I live in Pargaon Kolhapur असं म्हणायचं.
I live in.
आणि काय असं नाही, I live in Pargaon Kolhapur नाही म्हणायचं.
हां,
हे बघ, असं नाही म्हणायचं. I live in Pargaon Kolhapur.
बरोबर.
हे छान झालं का हे छान झालं सांग.
हे हे आत्ताचं छान झालं.
गाण
हां, what is your school name?
हे बघ, असं म्हणायचं. स्कूल खूप छान असते ना, तर असं असं म्हणायचं, My school name is Ladabai Shinde English Medium School असं म्हणायचं. असं Ladabai Shinde English Medium School.
बरोबर. असं नाही म्हणायचं.
No no no, हे नाही. तुला गाणं आवडते का छान आवडते?
छान.
हां, हे Father name.
What is your father name?
हे बघ, आपले मम्मा पप्पा खूप छान असते आणि तो नाही तर खूप छान असते मुलांचं पण. हे बघ, काय बोललीस?
What is your father name?
हां, My name is, my father name is Pritam Tej Anil Haripurkar.
My father name is An Anil. हां. What is your mother name?
ते Tejal Pritam Anil.
Tejal Preet. My mother name is
My mother name is Tejal Pritam Haripurkar.
Pritam Haripurkar.
Mummy, हे बघ, मी चुकून बोललो, आम्ही चुकून हारलो नाही.
हां.
सर पडलं. अरे, माझं तर सांगतो की six years old, six year old राहिलो.
काय? काय राहिलं?
मी किती वर्षाचा आहे? सिक्स इयर ओल्ड आहे.
हां, how old you are?
हे बघ, अधिक मी सांगतो. My name is Pranshu Pritam Haripurkar. अं, काय म्हणायचं असते? तुझंच म्हणून दाखव. तुझं तुझं नाव काय? तुझ्या सगळ्या तुझ्या सगळ्या फॅमिलीचं, तुझ्या आईचं नाव काय? तुझ्या प
माझं राहू दे प्रांशू. हां, our national animal?
I national animal. हे बघ, असं असं घेत नाही का? हे बघ, हे पण बरोबर नाही. असं पाय असे नाही ठेवायचे. अ, असे पाय आहेत का नाही आपले, असे ठेवायचे. हे बघ, असे असे.
हम्म, हम्म,
हा, नाही, असे नाहीत, असे असे नाही, असे नाहीत, सॉरी, असे.
हम्म.
अशी ठेवायची. छान दिसतोय का नाही मी असा गल घालून?
हो. हम्म.
तुम्ही अशी पण शिवू शकताय. हे तर तुम्ही अशी पण शिवू शकताय. हा.
बरं, हां.
हं? हे बघा, आता मी हाताच्या मला असं आवडते.
ह्या सगळ्या ह्याच्यात मी काय विचारलं? मी काय विचारलं? ते गेलं ना?
हा
ते महत्वाचं आहे बा.
हा, हे बघ.
कसं नाही राहायचं ते नाही सांगायचं, कसं राहायचं.
हा, हे बघ, असं कसं लावायचं दाखवतो. हा.
हं,
हे असं तुम्ही माझी अं, तुमच्या पाय दुखत असेल का नाही, असं असं पाय दुखत असेल का नाही, असं असं नाही मला चुकून आलं, मी चुकून बोललो.
हं, हं,
पाय दुखत असेल, असे पण पाय दुखत असेल, हा, असे पाय दुखत असेल तर तुम्ही असं घालू शकताय.
हं. मी झोपू काय?
नको नको.
हां.
काय?
Our national animal?
National animal tiger,
National bird?
peacock,
National flower?
lotus,
National fruit?
national fruit mango,
National tree?
काय भूपलू, बनियान.
Banyan. सरळ बस.
पाय दुखायला ग.
सरळ बस. Our prime minister?
Narendra Modi,
Chief minister?
हम्म, Eknath Shinde, आज Jana Gana Mana,
Our national anthem?
Jana Gana Mana.
येतं तुला पूर्ण म्हणायला? म्हण बघू.
हम्म. जनगण.
हम्म,
थांब. हे बघ, आज नाही एकीच्या हात उभं राहायचं. हे डेंजर झालंय बघ, असं नाही उभं राहायचं.
हम्म, हम्म,
हे बघ, असं हाताचे खूप जोरात ठेवायचे, घट्ट नाही ठेवायचं असं.
हम्म.
अं, काय म्हणायचं? जनगण मन. हा, जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय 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 जय.
हे काय आहे प्रांशू, तुला येत नाही?
चालेल चालेल, मला असं वाटलं हे लगे <laughs> फोटो घालायचं होतीस.
आणि.